पण ऐका गुरुजी, पैसे नसले बहीण साथ सोडीन, पैसे नसले बायको साथ सोडीन, पैसे नसले भाऊ साथ सोडीन. पण ऐका, जगात असं एक पात्र आहे गड्या, पैसे जरी नसले ना तुमची साथ सोडणार नाही. तिचं नाव आई आहे. अण्णा, तिचं नाव काय? अरे ज्यांची आज जयंती आहे, ते घडले कोणामुळं? आईमुळं घडले. काय गुरुजी विठ्ठल महाराज, छत्रपती शिवराय घडले महाराज कोणामुळं? आईमुळं. मला सहज गुरुजी एक जणांना प्रश्न विचारला, महाराज आज शिवजयंती आहे, जयंतीवर लाखो रुपये खर्च का करायचा? काय छत्रपती शिवाजी महाराज का देव होते का? मी त्याला सांगितलं, राजा छत्रपती शिवाजी महाराज देव जरी नसले ना, पण देवापेक्षा कमी देखील नाहीत बरं. अरे ज्यांच्यामुळं मंदिरात देव आज शाबूत आहे ते माझे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. काय शिवजयंती साजरी करणं म्हणजे बुलेट गाडीला झेंडा लावून फिरणं का गुरुजी? शिवजयंती साजरी करणं म्हणजे लाखो रुपयाचा गुलाल उधळणं नाही का? हा, अरे शिवजयंती साजरी करणं म्हणजे का डीजे वाजवू नाही का रे? नाही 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 नाही. शिवजयंती साजरी करायची आपण का करायची सांगतो तुम्हाला. राजे हा आपला आदर्श आहे. काय तरुणांना माझं एक सांगणं आहे गड्या, शिवजयंती साजरी करायची ना तुम्हाला, पण कोणती साजरी करायची सांगतो तुम्हाला मी. छत्रपतींना कोणती शिवजयंती आवडती सांगू का तुम्हाला? अरे आपल्या मुलानं कोणतं व्यसन केलं नाही पाहिजे, तंबाखू मुलानं खाल्ली नाही पाहिजे, गुटखा मावा दारू आपल्या मुलांना पिली नाही पाहिजे. ही खरी शिवजयंती आप्पा, आणि ही शिवजयंती छत्रपतींना मान्य आहे. अरे छत्रपती शिवराय कोण होते अण्णा? गुरुजी दंगल झाली आणि दंगलीमध्ये ऐका जाळपोळ झाला महाराज, खूप जाळपोळ, खूप जाळपोळ, खूप जाळपोळ. आणि झाल्याच्या नंतर लोक सायरा सायरा वैरा धावत होते. ऐका, कोणाचे घरं पेटवले, गाड्या पेटवल्या, आणि पेटवल्याच्या नंतर त्या रस्त्यावरती महाराज एक चिमुकली काही नराधमांना सापडली. आणि सापडल्याच्या नंतर ऐका गड्या, जीव वाचवण्यासाठी ती महाराज जीवाच्या आकांतानं पळ सुटली. आणि पळ सुटल्याच्या नंतर वाचवा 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 अख्खं शहर तिनं पायाखाली घातलं महाराज. कोणी तिचं मध्ये धावून नाही आला आप्पा. काय पण ऐका, एका बोळीमध्ये ती शिरली. शिरल्याच्या नंतर एका खिडकीतून लक्क प्रकाश दिसला आणि त्या प्रकाशाच्या दिशेने ती धावत गेली. आणि धावल्याच्या नंतर महाराज त्या खिडकीतून डोकून पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर महाराज ते दार धड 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 वाजवलं. आणि वाजवल्याच्या नंतर ऐका, एक तरुण तडबदारा 24 वर्षाचा तरणा बाण तरुण महाराज त्या रूममधून बाहेर निघला सर. आणि निघल्याच्या नंतर दार उघडलं आणि उघडल्याच्या नंतर त्या मुलीला आतमध्ये घेतलं. महाराज तिला पाणी प्यायला दिलं आणि प्यायला दिल्याच्या नंतर महाराज काही तासांनी ते नराधम महाराज फरार झाले. आणि फरार झाल्याच्या नंतर तिने विचारलं, ताई इतकी पळत सुटलीस, इतकी घाबरलीस, काय झालं? तिनं सगळा वृत्तांत सांगितला. काही नराधम माझ्या पाठीमागे लागलेत, मी जीवाच्या आकांताने पळत सुटले, पण मला कोणी वाचवलं नाही. त्या मुलाच्या मनामध्ये अरे प्रश्न उत्पन्न झाला, ही तरुणी, मी तरुण, घरामध्ये मी एकटाच आहे. ताई तुझ्या मनामध्ये विचार नाही का आला ग, मी तुझ्या आबरूवरती हात घाली? ऐकणारे दादा, ऐकणारे राजा, ज्या वेळेस मी ह्या बोळीमध्ये आले आणि आल्याच्या नंतर तुझ्या खिडकीतून मला लक्क प्रकाश दिसला, मी त्या प्रकाशाच्या दिशेने धावत आले आणि खिडकीतून डोकून पाहिलं तर डोकातून पाहिल्याच्या नंतर महाराज तुझ्या भिंतीवरती मला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि फोटो दिसला. अरे मला खात्री आहे, मला विश्वास आहे, ज्या घरामध्ये माझ्या शिवरायांची प्रतिमा आहे, फोटो आहे, त्या घरामध्ये कोणत्याही स्त्रीच्या आबरूला भीती नाही. हे छत्रपती आहेत. काय शिवजयंती का करायची? अरे मी सांगत नाही, दुश्मनानं सांगितलं. दुश्मनानं कोणी? शाहिस्ते खानाची बोट तोडली. बोट छाटल्याच्या नंतर महाराज सायरा वायरा धावत महाराज तो शाहिस्ते खान पळू लागला. आणि पळत असताना ऐका, तितक्यात त्याची मोठी बहीण पळत आली आणि म्हणली, हुजूर हुजूर हुजूर, गजब हो गया, गजब हो गया. ते म्हणला, काय झालं, काय झालं? हुजूर मेरी छोटी लडकी वो शिवाने कैद करी. अरे ते शाहिस्ते खान म्हणला, येड्यावानी करू नको. काय येड्यावानी करू नको? अरे ओ शिवा किसी की उंगली काट सकता है, वो शिवा किसी की गर्दन काट सकता है, वो शिवा किसी के हाथ पैर कलम कर सकता है, पर वो शिवा किसी औरत या किसी लड़की की इज्जत पर हाथ नहीं डालने वाला वो शिवा है. इतकी खात्री गुरुजी दुश्मनाला होती. अरे शिवजयंती एकच आहे, परस्त्री माते समान, खलास. दुसरी शिवजयंती एकच आहे, व्यसनापासून महाराज आपण दूर राहणं. काय शिवजयंती म्हणजे काहीच नाही महाराज. शिवजयंती हीच साजरी करायची आपण की आपल्या गल्लीतलं एखादं पोरग निर्व्यसनी करायचं. काय शिवजयंती एकच करायची आपण. अरे एकमेका सहाय्य करून अवघा धरू हा येडे चाळे म्हणजे शिवजयंती नाही. काय संस्काराची शिवजयंती करायची आपल्याला. राजे पुन्हा जन्माले, आता काय कोण राहिले मारायला पुढं राजाला? राजाला घोडत नाही बसायला, सगळे गदेच झाले तर राजाला आणून बसायचं कुठं? हा राजाची फक्त विचारांची गरज आहे महाराज. आता काय त्या संस्काराची गरज आहे. ही खरी जयंती. काय अरे जाता जाता तुम्हाला एकच सांगन महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं महाराज त्यांच्या आईनं. काय आणि हा परमार्थ देखील जो चालू आहे ना महाराज, तो केवळ महाराज आई वडिलांमुळे चालू आहे. काय आपल्याला 8 तास घ्यायचेत महाराज, आपले 10 मिनिटं राहिले शिवेचे. अण्णा लावा थोडंसं. काय आणि परमार्थ जो चालू आहे ना आई वडिलांच्या सेवेमुळे चालू आहे. छत्रपती घडले कोणामुळे घडले? आईमुळे घडले. गुरुजी 2 तास माय कीर्तनामध्ये नाही सांगायची. काय बाबा 2 तास माय कीर्तनामध्ये आपण नाही सांगायचे गड्या. 2 तास बाप कीर्तनामध्ये नाही सांगायचं आप्पा. काय पण 15 मिनिटं माय बाप सांगितल्याशिवाय महाराज कीर्तन सोडायचं नाही. का गुरुजी? मी वासुदेव तत्वता हे लांबचं आहे, हे आत्मचिंतन ना हे लांबचं आहे, लय लांब गेलंय, हे अमेरिकेपाशी आहे, आपण भारतात राहतो. माणसानं माणसासारखं जगणं हे परमार्थ आहे. काय माणसानं कशासाठी जगणं? माणसासारखं जगणं हे परमार्थ आहे. अरे ज्याची माय जिवंत आहे त्यानं काशीला नाही जायचं आप्पा, ज्याचा बाप जिवंत आहे त्यानं पंढरपूरला नाही जायचं. काय अरे सकळ तीर्थाचे धुरे जे एका माता पितरे, माय बाप केवळ काशी
माय बाप केवळ तेने न जावे तीर्थ.
तेने न जावे तीर्थाशी. गुरुजी देव भेटणं एवढी सोपी गोष्ट नाही, पण युगी 28 कामून उभा आहे.
काय केलं पुंडलिक रायनं? आई वडिलाची सेवा केली गुरुजी, बस झाला आपला परमार्थ. अरे ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा गड्या. अरे ज्याला डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, अरे ज्याला बाप नाही त्याला बापाची किंमत विचारा, आणि ज्याला माय नाही ना राजू त्याला माईची किंमत विचारा गड्या. काय असते माय? काय 2च मिनिटात 2 दृष्ट सांगतो, शिवेला पूर्ण विराम देतो गड्या. अरे आज ज्यांची जयंती सामान्य नव्हती. अरे महत्वाचा मी हे सांगायलो तुम्हाला, उजाडल्याच्या नंतर 43वा दिवस उजाडल्याच्या नंतर मला टचकन माझ्या राजाच्या डोळ्यात पाणी आलं आणि डोळ्यात पाणी पाहून त्या कवीश कलशनं म्हणलं, राजे मरणाची भीती, आश्चर्य आश्चर्य आश्चर्य. त्यानं सांगितलं, अरे मरणापुढं पण आमचा टाटा आहे, मरणाची भीती कोणाला दाखवतोस? मरणाची भीती वाटत नाही रे राजे, का रडता तुम्ही? सांगा ना, सांगा ना राजे, राजे सांगा ना, राजे राजे सांगा ना, का रडता तुम्ही? अहो धर्मवीर शंभूराजानं गोड उत्तर दिलं गड्या. त्यानं सांगितलं, कवी कलश आई का रडतोय? माझे वडील राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज जर जिवंत असते ना, ही वेळ माझ्यावरती आली नसती. अरे बापाचं महत्व कळतं गड्या, पण बाप गेल्याच्या नंतर काय? हा किती बी संकट येऊ द्या महाराज, पाडापेक्षा मोठं गड्या बाप पाठीमागं उभा असतो म्हणतो, बाळा मी आहे रे तुझ्या पाठीमागं. काय असते आई, 2 मिनिटात सांगतो महाराज. बायकोच्या म्हणण्यावरून एका नराधमानं आपल्या आईची हत्या केली आणि आईची हत्या केल्याच्या नंतर महाराज तुकडे तुकडे केले, एका पोत्यामध्ये भरले आणि महाराज निघला गंगेच्या दिशेने ते तुकडे टाकण्याकरता. रक्त सांडत होतं, माशा गोंग गोंग करीत होत्या. मेन पुलावरती गेल्याच्या नंतर तिकडून पोलिसाची गाडी आली. अप्पा पोलिसांना पाहिलं त्या नराधमाला, पकडलं, बदा बदा मारतात, बेहाल करून सोडलं. महाराज ऐका, काळा किट्ट अंधार, कोणी दिसत नाहीये, पण एक आवाज आला गुरुजी, अरे का मारता त्याला, का मारता त्याला, का मारता त्याला? महाराज पोलीस आश्चर्यचकित झाला, कोण कोण असं हा आवाज देणार? इकडे तिकडे पाहिलं, कुठूनच आवाज येईना महाराज. तो आवाज येत होता कशातून? त्या पोत्यातून. अरे आईशी कळवळ्याची जाती,
ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती.
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती, ऐसी
भले भले हा.
ऐसी
आयशी कळवळ्याची जाती करी लाभावी प्रती. ऐका, जोपर्यंत मायबाप आहेत तोपर्यंत मायबापाची सेवा करा. ही खरी शिवजयंती. काय शिवजयंती मी तुम्हाला सांगितलं, कोणी व्यसन करू नका. काय शिवजयंती पुन्हा एक सांगतो, परमार्थ पुन्हा एक सांगतो. काय कोणता? कोण्याही जीवाचा न घडो मत्सर. हा, आपल्या बोलण्यानं, आपल्या वागण्यानं, आपल्या कृतीनं कोणाचं अंतकरण न दुखवलं पाहिजे, हा खरा परमार्थ आहे. काय माळा जपून जपून माळाचे मणी गायब करणं परमार्थ नाही गडे. माणसानं चांगलं वागणं हा परमार्थ आहे. काय ही काळाची गरज आहे. महाराज जाता जाता 2-3 टिपण्या सांगतो. भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो काटे बनकर मत रहना. अरे एखाद्याचं चांगलं करता नाही ना आलं ना दादा हो, करू नका गड्या, पण कोणाच्या वाटात काटे तरी टाकू नका, हा महापाप लागन तुम्हाला, बरोबर ना? आणि महाराज कोणासोबत वैर असन, कोणासोबत मत्सर असन ना महाराज, तो मनातून काढून टाका, कारण आपण ह्या पृथ्वीवर पाहुणे म्हणून आलेलो आहेत महाराज. काय आणि पाहुणा लई दिवस राहत नसतोय, पाहुण्याची काहीतरी मर्यादा असते महाराज. थोड्या दिवसाचे आपण काय ह्या पृथ्वी तलावरचे पाहुणे आहेत महाराज. त्याच्यामुळं महाराज सगळ्यासोबत प्रेमानं वागा, बाकी काय. आणि सर्वात महत्त्वाचे सूचना महाराज, ह्या शाहूनगरसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. वा, काय भव्य दिव्य नियोजन आहे महाराज. भास्कर महाराजांना मी धन्यवाद देईन. अरे कार्य करणं एवढं सोपं नाही, आणि कार्य करून घेणं इतकं बेजार होणं. काय पोरीचं लग्न असल्यावर महाराज हे शाहूनगरकर मंडळी महाराज तैनातीत आहेत, बेजार होईल. खरं स्वाभिमानाची गोष्ट आहे. सर्वांना एकदा पुनश्च धन्यवाद देतो. काय बोलता बोलता गुरुजी एखादा येडा वाकडा शब्द, आणि कसं मी पामर आहे ना तरी बालक बोबडा बोले. हा हा, आणि तुम्ही सगळे महाराज माझे आई वडील आहेत. काय लेकरू कसं जरी बोललं तर माई बापाला त्याचं नवल वाटत असते महाराज. काय बरोबर आहे का नाही? हां, म्हणून जाता जाता एखादा येडा वाकडा जर शब्द गेला असेल तर आई वडिलाचं अंतकरण करून मला माफ करा.
कीर्तनाच्या साथीसाठी महाराष्ट्रातील ख्यातनाम सर्वच गायक वादक मंडळी उपस्थित आहेत. प्रामुख्याने आदरणीय कथा व्यास नंदकिशोरजी महाराज बाबाच्या चरणी मी साष्टांग दंडवत करतो. असणारे आपले सर आहेत, सरांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आमचे हरकळ सर आहेत, एकूण होगे पाटील आहेत, नितीनराव होगे पाटील आणि रमेश आहे आमचा, विठ्ठल महाराज आहेत, विनयकरी बाबा, बाबासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. राम महाराज असतील, आपले भगवान महाराज असतील, आमचे नंदू महाराज लेट आले पण थेट महाराजासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आपले भजने दोघं वठाणे भाऊ असतील, भास्कर महाराज असतील, दादा असतील, एकूण सीताराम महाराज, गीताराम महाराज सगळेच आहेत. एकूण राजेभाऊ महाराज, अण्णा आहेत, तातेराव महाराज आहेत. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सिस्टमवाल्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पोल दादासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. वाजवा टाळ्या. काय लोक शाहूनगरमधले चिंगूस आहेत. आपा टाळ्या वाजवा म्हणल्यावर इतक्या दमान टाळ्या वाजवल्यात आणि दक्षिणा द्या म्हणल्यावर का रुपा रुपा देतात का काय काय माहिती. हां, पण ऐका, सगळा आनंद आहे, प्रेम आहे. सर्वांनी एकदा जोरदार हात वर घ्यायचेत आणि एक टाळी वाजवायची. एक हा एक टाळी वाजवा सगळेजण. हा, विठोबा रखुमाई, टाळी टाळी. हा, पुंडलिक वरदा
भगवान की जय.
सर्वांना एकदा पुनश्च धन्यवाद देतो. परत एकदा सर्वांची माफी मागतो. बोलण्याच्या योगामध्ये एखादा शब्द येडावाकडा गेला असेल तर आई वडिलाचं अंतकरण करून माफ करा.